जोहार, जय आदिवासी. मी arvindbendga. आजच्या या नववर्षाच्या निमित्ताने आपल्या आदिवासी पालघर जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींना नववर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नववर्ष तुम्हा सर्वांसाठी सुखा, समाधानाचं, आनंदाचं, नवीन चैतन्याचं आणि नेहमी पॉझिटिव्ह ठेवण्याचं आणि या वर्षात तुम्ही घेतलेलं प्रत्येक काम यश मिळो हीच आपल्या निसर्ग देवाला प्रार्थना करेन. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की एक गोष्ट मांडू इच्छितो की आपल्या आदिवासी ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होतात. आदिवासी ग्रामीण भागामध्ये खूप साऱ्या अशा घटना घडतात. मात्र ह्या घटना घडून गेल्यानंतर त्या कुटुंबावरती काय अवस्था निर्माण होते ही त्या कुटुंबालाच माहिती होती. एक सामाजिक दृष्टीने मी या व्हिडिओमध्ये नक्की हे मांडू शकतो की आपण एक जबाबदार नागरिक, या जबाबदार नागरिकाच्या कर्तृत्वाने आपण प्रत्येकाला एकमेकांना हातभार लावून, एकमेकांना मदत करून, एकमेकांना सहकार्य करून एकत्र पुढे जाणं हा ध्येय या नववर्षामध्ये सर्वांनी ठेवावा. आपल्या आजूबाजू खेडेपाड्यात जो कोणी अडचणीत असेल अशा अडचणीत व्यक्तीला एक माणुसकीच्या नात्याने त्याला मदत करणे. जर त्याला आर्थिक गोष्टीमध्ये अडचणी असतील तर अशा आर्थिक अडचणीमध्ये आपण प्रत्येकजण सक्षम नाही की त्या व्यक्तीला मदत करू शकतो, पण जिथून त्या व्यक्तीला मदत मिळू शकते तिथून त्या व्यक्तीपर्यंत ती मदत मिळवून देण्याचं काम जर आपण ठरवलं तर ती व्यक्ती सुद्धा दोन घास सुखाचे आणि आनंदाचे घेऊ शकतो आणि त्याचं कुटुंब आनंदाने जीवन जगू शकतो. कितीतरी अशा समस्या आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आहेत, पण या समस्यांकडे कुणीही बघत नाही. या समस्या बघता याव्या आणि या समस्यांकडे राजकीय स्थानिक राजकारणी लोकांनी आणि प्रशासनाने या सर्व गोष्टींवर लक्ष देऊन आपल्या सर्वांच्या ज्या समस्या आहेत त्या कुठेतरी सोडवाव्यात अशी सर्वांची इच्छा असते. मात्र आपण त्या गोष्टी कुठेतरी मांडत नाही. तर या 9 वर्षात प्रत्येकाने ठरवा की आमच्या गावा, खेडे, पाड्यात, तालुक्यात ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी मी माझ्या परीने प्रशासनासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन आणि फक्त मांडूनच नाही तर ते समस्या कशा सोडवता येतील याकडे माझे लक्ष ठेवून मी माझ्या गावाचा, तालुक्याचा आणि जिल्ह्याचा नक्की विकास घडवून आणण्याचा प्रयत्न करेन. असं जर या 9 वर्षात प्रत्येक नव तरुण तरुणींनी ठरवलं तर नक्की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एक विकास होताना आपल्याला दिसून येईल. आणि एक नव तरुण जेव्हा परिवर्तन करायला सुरू करतो त्यावेळेस नव परिवर्तनाचे जे रूप आहे ते आपल्याला गावाखेडे पाड्यामध्ये दिसून येईल. आजही पालघर जिल्ह्यामध्ये शिक्षण, कुपोषण, आरोग्य, रस्त्याची सोय अजूनही व्यवस्थित नाही, लाईट व्यवस्थित नाही, पाण्याची सोय नाही आणि पालघर जिल्ह्यामध्ये येणारे लाखो कोटीचे रस्ते कुठे ना कुठे लुप्त होतात, कागदोपत्री ते रस्ते पूर्ण होतात, मात्र आपण एखाद्या गावात गेल्यानंतर तो रस्ताही बघायला भेटत नाही. अशाही घटना कितीतरी घडतात आणि अशा घटना आपल्याला माहीत असून आपण बोलत नाही आणि म्हणूनच आपल्यावर आजपर्यंत अन्याय होतोय आणि होत राहणार. याविषयी सर्व जनतेने जागृत होऊन एकत्र येणं गरजेचं आहे. आणि या नव वर्षाच्या निमित्ताने मी सर्वांना हात जोडून एक हीच विनंती करेन की तुम्ही माणूस म्हणून सर्वप्रथम एकत्र या आणि एकत्र आल्यानंतर आपल्याला ज्या गरजा आहेत, आपल्या गरजा आहेत, त्या गरजेविषयी, आपल्या हक्काविषयी लढायला शिका. मग तो हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, सबका मालिक एक या नात्याने जेव्हा आपण एकत्र येऊ, धर्म, पंथ, जात ही माणसाची आहे, पण ती कुठपर्यंत आणि कितपत पाहिजे हेही त्या व्यक्तीला माहिती असलं पाहिजे. आणि जेव्हा आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी, आपल्या प्रश्नासाठी आणि आपल्या समस्येसाठी आपण लढू, तेव्हाच आपला विकास होईल, आपल्या घरच्यांचा विकास होईल आणि कुठेतरी आपला पालघर जिल्हा विकासाच्या दिशेने जाईल. तर पुन्हा एकदा माझ्याकडून, माझ्या युट्यूब चॅनलकडून आणि Palghar News Network या युट्यूब चॅनलवरती मला येऊन दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल प्रितेश पाटील सरांचे सुद्धा धन्यवाद. आणि या सर्वांच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नववर्षाच्या नवचैतन्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.